हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण नवरात्री स्पेशल उपवासाचे मेदू वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. रेसिपी ना अतिशय सोपी आहे, एकदम घरगुती इंग्रेडियंट्स आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्यासाठी ना सगळ्यात आधी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये 1 कप इतकं भगर ॲड करायचं आहे. तर भगरला आधी साफ करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी साफ करून ठेवलेला आहे, कारण त्यामध्ये ना बारीक पांढरे खडेसुद्धा असतात बरं, त्यासाठी ना व्यवस्थित त्याला आधी साफ करून घ्या. त्यानंतर मेजरिंग कपने 1 कप इतकं भगर घेतलेलं आहे. स्वच्छ 2-3 पाण्याने भगर धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर ना एका पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तर बघा इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मोजून ज्या कपाने आपण भगर घेतलेला आहे त्या कपाने 1.5 कप इतकं पाणी ॲड करायचं आहे. मी पूर्ण मेजरमेंट सांगितलेलं, एकदम सोपी रेसिपी आहे. परफेक्ट तुमचे मेदू वडे बनवून तयार होतील उपवासाचे. तर गॅस ऑन करून घेतला आहे आणि पाण्याला जोपर्यंत एक उकळी येत नाही तोपर्यंत पाण्याला गरम करून घ्यायचं आहे. तर बघा पाणी छान गरम झालेलं आहे, छान पाण्याला उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये धुवून घेतलेलं भगर ॲड करायचं आहे आणि ना जोपर्यंत एकदम सॉफ्ट असा भगर शिजून तयार होत नाही तोपर्यंत भगरला शिजवून घ्यायचं आहे. भगर शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 4-5 मिनिटांमध्ये भगर शिजून तयार होतो भगरचा भात. म्हणून ना पटकन ना गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवर आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं ना आसट शिजवायचं आहे भाताला, एकदम मोकळा असं शिजवायचं नाही आहे, छान आसट भात इथे शिजवून घ्यायचा आहे. तर बघा भात आपला बऱ्यापैकी शिजत आलेला आहे, 2-4 मिनिटांमध्येच भात शिजून तयार होतो. तर बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे भातामधलं, अजून 2-3 मिनिटापर्यंत छान शिजवून घेते. बघा 2-3 मिनिटं झालेले आहेत आणि भात छान शिजून तयार झाला आहे. व्यवस्थित मोकळा करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया त्याला. तर इथे मी छान भाताला मिक्स करून घेतलेला आहे. आता काय करायचं ना, भाताला छान स्टीम द्यायची आहे. तर यावर ना झाकण लावायचं आणि 5 मिनिटासाठी याला एकदम कमी गॅसवर असंच ना स्टीम देऊन द्यायची, म्हणजे भात एकदम सॉफ्ट होईल आपला. आणि ते आपला भात शिजून तयार झालाय, म्हणजे भगरचा भात शिजून तयार झालाय उपवासाचा. गॅस बंद करून घेते आणि 2-3 मिनिटापर्यंत असंच मिक्स करून घ्यायचं आहे. चेक करून घेऊया भात कसा शिजलेला आहे. तर बघा मी चेक करून दाखवतेय, एकदम सॉफ्ट असा आपला भगरचा भात शिजून इथे तयार झालेला आहे. असंच भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, एकदम जास्त पाणीवाला पण नाही, पण अशा प्रकारे भात आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. तर 2-3 मिनिटापर्यंत मिक्स करून घेतल्यानंतर असं सोडून दिलं होतं मी पातेल्यामध्ये. तर बऱ्यापैकी थोडंसं भात आपला थंड झालेला आहे. आता त्या बाउलमध्ये ना आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे पूर्ण भात. आणि भात काढून घेतल्यानंतर ना त्यामध्ये आता बाकीचे सगळे इंग्रेडियंट्स ॲड करून घेऊया, मसाले. तर सगळ्यात आधी आपल्याला अर्धा कप इतकं बारीक करून भाजून बारीक करून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. 2 ते 3 उकडून घेतलेले बटाटे ॲड करायचे आहे मॅश करून. तर त्यामध्ये अर्धा वाटी इतकं बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे.
2 मोठे चमचे भरून जिरा आणि हिरवी मिरचीचं वाटण ॲड केलेलं आहे, पेस्ट ॲड करून घेतली आहे. त्यासोबत थोडंसं अर्धा चमचा इतकं किंवा चवीपुरतं सेंधा मीठ ॲड करायचं आहे. तर इथे ना माझ्याकडे ना छोटे छोटे साईजचे 2-3 बटाटे होते, पण तुम्ही असं न करताना छान मोठ्या साईजचे बटाटे घ्या, कारण बटाट्याने याला छान बाइंडिंग येते आणि ज्यावेळेला आपण तेलामध्ये हे मेदूवडे तळणार ना त्यावेळेला फुटत नाही किंवा तेलामध्ये गेल्याबरोबर ना पूर्ण विरघळून जातात, अशा प्रकारे होत नाही, खूप छान बनतात, बाइंडिंग येते. त्यासाठी ना छान मोठ्या साईजचे बटाटे घ्या 2-3 आणि ते ॲड करून घ्या, बॉईल करून मॅश करून ॲड करून घ्यायचं अशा प्रकारे. तर बघा सगळे इंग्रेडियंट्स ॲड केल्यानंतर ना मी हाताने व्यवस्थित त्याला मळून घेतलेलं आहे, पिठासारखं सॉफ्ट करून घेतलेलं आहे. भाताला छान सॉफ्ट करायचं आपल्याला. बघा अशा प्रकारे ना जोपर्यंत पूर्णपणे भात सॉफ्ट होत नाही ना तोपर्यंत सॉफ्ट करायचं आहे. आणि बघा आता मी छान सॉफ्ट करून घेतल्यानंतर थोडं थोडं पेढ्याच्या आकाराचं किंवा लिंबाच्या आकाराचं ना थोडंसं पोर्शन आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे, राऊंड शेपमध्ये करायचं आहे, त्याला एक होल करायचा आहे आणि मेदू वड्याच्या आकारामध्ये त्याला बनवून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी एक एक करून सगळे मेदू वडे आधी बनवून घेणार आहे, त्यानंतर आपण एकदाच फ्राय करून घेऊया. तर जेवढे पॉसिबल आहे तेवढे तर करून घेऊया. तर एक एक करून मी भरपूर सारे मेदू वडे इथे तयार करून घेणार आहे. तर सगळ्यात इथं मेन टिप आहे की तुम्ही यामध्ये ना आलू भरपूर ॲड करा, त्यानंतर हाताने व्यवस्थित त्या पिठाला चुरून घ्या भाताला, म्हणजे एकदम सॉफ्ट असा चिकना पीठ झाला पाहिजे, म्हणजे आपले मेदू वडे तेलात टाकल्यावर विरघळणार नाही, फुटणार नाही. तर इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेल व्यवस्थित कडकडीत गरम करायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये ना आपले हे मेदू वडे टाकायचे. तेल थंड झालं तरी मेदू वडे फुटण्याचे चान्सेस असतात, म्हणून तेल ना व्यवस्थित गरम करायचं, छान कडकडीत गरम करायचं. त्यानंतर त्यामध्ये एक एक करून सगळे मेदू वडे टाकून घ्यायचे आहेत. तर बघा मेदू वडे टाकल्यानंतर ना सावकाश हाताने त्याला पलटून घ्यायचं आहे. पलटण्याच्या आधी ना घाई करायची नाही, 2-3 मिनिटापर्यंत छान गॅस मिडियम ठेवायचं आणि त्याला तळून घ्यायचं, त्यानंतर त्याला पलटून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत medu wada फ्राय होतोय तोपर्यंत आपण मेदूवड्यासोबत सर्व करण्यासाठी एक चटणी बनवून घेऊया. त्यासाठी सगळ्यात आधी ज्या मिक्सरच्या पॉटमध्ये मिरची वाटून घेतली होती त्याच्यामध्येच मी चटणी बनवून घेणार आहे. तर मूठभर आपल्याला कोथिंबीर धुवून ॲड करायची आहे. त्यानंतर अर्धा वाटी इतकं भाजून घेतलेले शेंगदाणे, एक हिरवी मिरची किंवा तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग जास्तसुद्धा ॲड करू शकता. पाव चमचा मीठ ॲड करायचं. तर इथे मी उपवासाचं सेंधा मीठ ॲड केलेलं आहे आणि मिक्सरला लावून चटणी बारीक करून घ्यायची आहे. चटणी तयार आहे सर्व करण्यासाठी एका वाटीमध्ये सर्व करून घेऊया. तर जर तुम्हाला थोडीशी पातळ खायची असेल ना, चटणीला पातळ करायचं असेल ना, तर थोडंसं पाणी ॲड करून घ्या आणि त्याला मिक्स करून घ्या. किंवा यामध्ये जर दही ॲड करायची असेल तर तुम्ही दहीसुद्धा ॲड करू शकता, पण मी दही आज ॲड केलेली नाही आहे. एकदम सिंपल पद्धतीची आणि चवीला खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा. प्लेन आहे.
ही रेसिपी जेवढी सोपी आहे ना तेवढीच खायला अप्रतिम आहे, नक्की ट्राय करा. चटणी तयार झाली आहे, लगेच आपण मेदूवडे सुद्धा बघून घेऊया. तर छान मेदूवडे आपले फ्राय झालेले आहेत. अजून 2-3 मिनिटापर्यंत जोपर्यंत मेदूवड्याला सुंदर असा कलर येत नाही तोपर्यंत फ्राय करून घेऊया. आणि बघा छान कलर आलेला आहे, मेदूवडे तळून इथे तयार झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊया, एक एक करून सगळे मेदूवडे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. जोपर्यंत छान सोनेरी कलर येत नाही ना अशा प्रकारे तोपर्यंत मेदूवड्याला फ्राय करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर एक एक करून इथे मी सगळे मेदूवडे काढून घेतले आहेत आणि सेकंड बॅचसुद्धा मी इथे टाकून घेतलेली आहे. जोपर्यंत हे बाकीचे वडे तळतील तोपर्यंत आपण हे वडे सर्व करून घेऊया. भरपूर एवढ्या बॅटरमध्ये ना भरपूर सारे वडे बनवून तयार होतात. 4-5 जण तर आरामशीर पोटभर खाऊ शकतात, एवढे भरपूर वडे इथे बनवून तयार होतात. तर इथे मी वडे एक एक करून सगळे सर्व करून घेतलेले आहे प्लेटमध्ये. त्यानंतर आपली ही चटणी पण, शेंगदाण्याची जी चटणी बनवलेली आहे ती पण सर्व करून घेऊया. आणि आपली इथे मेदू वड्याची प्लेट तयार झालेली आहे, ते पण उपवासाचे. तर तुम्हाला ही झटपट होणारी उपवासाची मेदू वड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपण त्याच्यातला एक wada तोडून बघूया. बघा किती क्रिस्पी क्रंची आणि किती छान जाळीदार आपला wada बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला अजून अशाच रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.